होतं का हो?
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे ज्या महाराष्ट्रात अख्ख्या बैलाने जी धुमाकूळ घातलाय आणि लाखो चाहत्यांची जी धडकन आहे आणि त्या कॉकटेल उर्फ सुंदर, सुंदर बरोबर सुद्धा ज्या मालकाची प्रत्येक मैदानावरती चर्चा असते आणि प्रत्येक मैदानात ज्या माणसाने आपलं नाव आधीच वडकी क्षेत्रात तर मोठंच होतं, उद्योग व्यवसायात बी मोठंच आहे, तसंच पण बैलगाडी क्षेत्रात कमी वेळात अख्ख्या महाराष्ट्राचं नाव कानाकोपऱ्यात ज्या बैलाने पोचावलं तो बैल म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका कॉकटेल उर्फ सुंदर. या बैल मालकाच्या घरी आज आपण बैल पोळ्याच्या निमित्त आलेलो आहोत मित्रांनो. मित्रांनो, येण्याचं कारण एक म्हणजे शांतता, संयम हे कसा राखायचा असतो हे फक्त आपल्याला पिंटू शेट यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. तर आपल्या समवेत पिंटू शेटचा मित्र परिवार तसेच कॉकटेलचे मालक पिंटू शेट, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आज बैल पोळ्यानिमित्त?
बैलपोळ्यांचं काय सांगायचं, आनंदाचा दिवस आहे आज बैलपोळ्याचा. म्हणजे जो बैल आपल्या मालकाचं नाव मोठं करतो त्याचा सण आहे, त्यामुळे त्याचा सण मोठ्या उत्साहात आम्ही साजरा करायचं ठरवलं यावर्षी. त्या पद्धतीने ज्या बैलाचं नाव आहे त्याप्रमाणेच सण पण होणार, एवढं सांगतो.
असं शेतकऱ्याला बैलाशिवाय पर्याय नाही, तसंच तुम्हाला सुद्धा ह्या सुंदरने तुमच्या पारंपरिक हा बैलांचा सुद्धा घरी नाद होताच.
नाही, आमचं वडकी गावचं पारंपरिकच नाद आहे. म्हणजे गावातील म्हणजे बहुतांश बैल म्हणजे वडकी आणि बैलगाडी क्षेत्रात ते पहिल्यापासून आहे. म्हणजे जर आम्हाला कळेल तर आमचं जन्मापासून छंद आहे, त्या जन्माच्या आधीपासून छंद आहे. त्यामुळं त्या छंदात त्या बैलांना नाव मोठं केलं गावचं. आमचं सर्व गाववाल्यांना अभिमान आहे बैलाचा. त्या
आज पोळ्यानिमित्त शेतकऱ्याचा सर्व महाराष्ट्रात सण म्हणून साजरा केला जातो, तसंच गट स्थापना बी उद्या होईल. आपल्या कॉकटेलने जसं अख्ख्या महाराष्ट्रात नाव केलं त्याचप्रमाणे त्याचा जोडीदार असतील तुमचं लक्ष्मण पाटील असतील जोडीदार, तसंच काका सुद्धा आहेत, असे सगळं सर्व मित्र परिवार यांना आणि अख्ख्या महाराष्ट्रातील समालोचक असतील, आयोजक असतील, ह्यांच्या समोर ज्यावेळेस तुम्हाला प्रसंग येतो त्यावेळेस आज बैलपोळ्याच्या निमित्त काय सांगू शकता?
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांचे आपण सर्वांचे सत्कार ठेवले. बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष असतील, विलास पैलवान असतील आणि झेंडा पंच असतील, समालोचक, सगळ्यांचे सत्कार ठेवलेले आहेत आपण. म्हणजे जो समालोचक सगळे येतील त्यांचे आपण सत्कार करणार, कारण की बैलगाडी क्षेत्र जिवंत ठेवायचं या लोकांनी काम केलं आहे, त्याच्यावर सगळ्यांचे सत्कार पण आपण करणार आहे. मागच्या वर्षी पोळा आम्ही पाटलांच्या घरी केला होता, श्रावणी पोळा असतो तिकडे, त्यावेळेस ते इकडं पोळा केला होता, यावेळेस इकडं मग जोरात पोळा होता.
एक तुम्ही आज बैल पोळ्याच्या निमित्त बैलगाडी संघटना संचालक असताना, आयोजक असताना हे आदर्श घडवण्याचं तुम्ही एक मोठं काम केलंय, त्याच्याबद्दल काय सांगू इच्छिता?
विषय काय होतोय, प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने काम करत असतो, कुणाची पद्धत वेगळी असते किंवा काय असते, पण जो बैलगाडी क्षेत्रात काम करतो, आपण ज्या क्षेत्रात आहे जे लोक काम करतात त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी असे कार्यक्रम घेतले पाहिजे किंवा सत्कार केले कुठं काय केले तर त्यांना थोडासा अभिमान वाटतो, जे ते माणूस ज्या त्या पटीने काम पुढं चांगलं करेल त्यासाठी आपण सत्कार ठेवले सगळ्यांना.
मित्रांनो, एक आज असं प्रत्येक बैलगाडी मालकाने कोणता ना कोणता आदर्श समोर ठेवून काम केलं पाहिजे. तसेच आपल्या ज्या पिंटू शेटबर सारखं सतत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असतात, तसंच तुम्ही वडकी गावामध्ये काय सामाजिक म्हणून काय असं कुठलं कार्य कुठं काय केलेलं आहे का असं बैलपोळ्यानिमित्त?
बैलपोळ्यानिमित्त म्हणजे की आमच्या गावात ज्या मालकांनी आजपर्यंत नाव जिवंत ठेवलं त्या बैलगाडी मालकांचे जे जुने मालक आहे त्यांचा आपण सत्कार समारंभ केलेला आहे आणि बैलगाडी क्षेत्रात ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचे बी सत्कार ठेवलेले आहे. त्याप्रमाणे आता म्हणजे जसं प्रोत्साहन देता येईल तर आमच्या गावात गावचं नाव जेवढं उज्ज्वल करता येईल त्या पद्धतीने आम्ही जे जुन्या बैलगाडी मालकांचा आम्ही सत्कार मोठ्या प्रमाणात ठेवले त्यांचा.
तसंच अजून ह्या बैलपोळ्याच्या निमित्त सणानिमित्त दुसरं काय केलंय का?
बाळामापाशी आपले बाळामाचं आमुष, आमचं दर आमुषाला जेवण वगैरे असतं, जेवणाचं वगैरे नियोजन केलं आपण. सगळे जे लांबून लांबून बैलगाड्या मागे सातारा भागातून येतील, खालच्या भागातून येतील, चाळीसगाव भागात येतील, सगळ्यांचं आपण जेवणाचं नियोजन केलेलं आपण सगळ्यांना.
मित्रांनो, <clears throat> जसं बैलगाडी क्षेत्रात कोणतं ना कोणतं अन्नदानाचं सुद्धा काम पिंटू शेटने केलेलं आहे, तसंच आपल्या आज कॉकटेलला रंगरांगोटी करणारा कोण पेंटर होता?
अंबादास गायकवाडून पेंटर होता. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी सजवले, म्हणजे महाकालची एक मूर्ती काढली शंकराची आणि सिंहाचं एक चित्र काढले, एवढं सुंदर काढले, कमी वेळात आणि एवढं छान ते काढले, म्हणजे चित्र काढले त्याच्या अंगावरती की त्याच्या नावाबरोबर त्याला शोभतंय. आणि त्या कलाकाराचं खरंच मी हे करतो, अभिनंदन करतो की एवढं छान त्यांनी बैल रंगवून दिला.
मित्रांनो, हुबेहूब वाघाचं चित्र असन, तसेच महाकालचं सुद्धा चित्र असन, असं कुठला नाही कुठला तरी प्रत्येक क्षेत्रात कलाकार असतोच. तसाच पिंटू शेटला आज पेंटर म्हणून जे गायकवाड भेटले ते सुद्धा त्यांचं मी सुद्धा मनापासून आभार मानतो. तसंच
बरोबर.
तसंच आमच्याकडून काय चुकतं आणि काय चुकू नाही म्हणून एक आदर्श घडवण्याचं काम जे करतात ते आपल्या समोर सोमनाथ अण्णा आहेत. तर काय सांगाल, बैलगाडी क्षेत्रात तुम्ही सारखं सतत असता?
बैलगाडी क्षेत्रात आम्ही असतो, म्हणजे आम्हाला आवड आहे त्याची आणि त्याच्यामुळे आम्ही बैलगाडी बैलाबरोबर असतो कायम पाठीमागं. काम करणारे दुसरे पोरं असतात, पण आम्ही त्यांना प्रश्न करण्यासाठी आम्ही असतो.
आता बैलगाडीच्या आपण सर्वजण एकत्र आलोय, पण इथून पुढच्या बैलगाडी क्षेत्रात जे थोडस वेगळ्या वळणावर चाललंय, तसं तुम्ही तरुण पिढीला काय सल्ला देणार?
तरुण पिढीला फक्त हेच आपलं खेळीमेळीत वातावरणात पुढं शर्यत काय व्हावी, अजिबात करायची नाही कोणासंग. जरी आपला बैल हारला तरी पोरांना व्यवस्थित सांगायचं, जरी जिंकलो तरी तेवढाच आनंद, न हारलो तरी आपल्या पद्धतीने आपण परत आपण कसं पुढं जिंकू या पद्धतीने पोरांना प्रोत्साहन देऊ.
आता आपल्या कॉकटेलचं महाराष्ट्रभर हवा आहेच आहे, पण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा कॉकटेलचं नाव कर्नाटकमध्ये निघतं, तसेच बँगलोरमध्ये बी निघतं, आम्ही जातो. तर तुम्हाला काय वाटतं त्या विषयात?
नाही, कॉकटेलचा पळच असा आहे ना की त्या आणि तो दिसायला असा बैल सुंदर आहे, नावाप्रमाणे सुंदर येतो, त्याच्यामुळे त्याची चाहते एवढी आहेत. कोल्हापूर, कराड, सांगली, सातारा, तुम्ही आता सांगितलं बेंगलोरला, तिकडं म्हणजे कर्नाटक, आंध्रा, म्हणजे तो बैलच दिसायला तसा आहे आणि त्याचा पळ आहे, पळ आहे त्याचा तसा, त्याच्यामुळे त्याची चाहते जास्त आहेत.
कर्नाटक. आता आपण पुन्हा पिंटू शेटकडे येऊया. तर पिंटू शेट, आज आपल्या कॉकटेलने अख्ख्या भारतात नाव तर केलंच केलंय, पण कॉकटेलचे चाहत्यांचं एक असं मत आहे की इथून पुढच्या काळात बकासूर चीन कॉकटेलची गाडी पळताना दिसेल का?
<laughs> लवकरच बकासूरची कॉकटेलची गाडी पळते, चाहत्यांची इच्छा लवकरच पूर्ण होईल.
मित्रांनो, आता आपल्या समोर पिंटू शेटने सांगितलंय बकासूरची आणि कॉकटेलची गाडी पुन्हा पळलेली दिसन. तसंच आपल्या कॉकटेलने जे तुमचं नाव मोठं केलंय आणि चाहत्यांना सुद्धा तुमच्याकडून एक असा SMS आणि चांगला संदेशची आशा आहे, तर चाहत्यांना काय संदेश देता तुम्ही?
कॉकटेल म्हणजे कसं आहे, कॉकटेल मालकाप्रमाणेच आहे किंवा आमचे वडील असतील किंवा लक्ष्मण पाटील असतील, त्यांचा स्वभाव जसा आहे त्याच्या विपरीत कॉकटेल आहे. म्हणजे दोघांचा स्वभाव कडक लागतोय आणि कॉकटेलला कसं आहे, जसं फाटीवर गेला की तो समोरचा प्रतिस्पर्धी बसून कडक पळतो, ते त्या पद्धतीने कॉकटेल आहे तो. <laughs>
आता तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो मी जाता जाता.
कॉकटेल तुम्हाला पळताना कुठल्या साईडने आवडतं जास्त?
कॉकटेल तसा पब्लिकच पळताना आवडतो, पण सध्या आतून जास्तच पळतो, त्याच्यामुळे सध्या आतूनच खूप पळवतो आपण त्याला जास्त.
आता सध्या म्हणजे जे चाहत्यांचं एक इच्छा आहे की बोललं जातं की कॉकटेल ज्यावेळेस पब्लिकवर असतो किंवा उजवी साईडने असतो त्यावेळेस कॉकटेल गाडी मारतोच.
पब्लिक नाही असलं म्हणजे मारतो मारतोच, म्हणजे उजवीने जास्तच पळतो उजवीने, तसा काही विषयच नाही. आणि डावीने सुद्धा म्हणजे आतून असं ना डावीने पण जास्तच पळतो. स्पीड असं कमी जास्त नाही, पण थोडासा नॉर्मल 19-20 फरक आहे.
आज कॉकटेलचा सण आहे, त्याच्याबद्दल आज आनंदात तुम्ही तर सगळा साजरा केलेलाच आहे, पण शेवटचा कॉकटेल विषयी काय बोलताल?
कॉकटेल म्हणजे बैलगाडी क्षेत्रात एकमेव म्हणजे नाव व्हायचं कारण एकमेव कॉकटेल आहे. त्याच्या मागची टीम आहे, लक्ष्मण पाटील असेल किंवा सगळी आमची टीम असेल ती आहे, सर्व आहे. म्हणजे नुसतं पिंटू शेट मोडक म्हणले की कॉकटेल म्हणजे मी म्हणजे कॉकटेलमुळे मी आहे, माझ्यामुळे कॉकटेल नाही, ही मत सत्य परिस्थिती आहे.
हा जे तुम्ही म्हणजे प्रत्येक मालकाच्या डोक्यातला गैरसमज काढून टाकला आज की मी बैलामुळे या, माझ्यामुळे बैल नाही, हा एक तुम्ही आदर्श दाखवून दिला, त्याच्याबद्दल मी माझ्या चॅनलतर्फे तुमचं मनापासून आभार मानतो. कारण की असंच प्रत्येक मालकाने बोललं पाहिजे आणि मैदानात गेल्यानंतर तुमच्यासारखा संयम ठेवला पाहिजे, एवढंच बोलतो आणि थांबतो. मित्रांनो, आपल्या कॉकटेलला भेट देण्यासाठी हिंदकेसरी सोमा ड्रायव्हर आल्या, त्यांच्याकडून आपण सुंदर विषय अभिप्राय जाणून घेऊया. काय सांगता ना सुंदरला पाहून?
सुंदर आज पिंटू शेटनं सुंदर असा रंगवलेला आहे. दिसण्यात पण त्यांना पण भरपूर कारागीर बोलावलं होतं, पेंटरनं पण सुंदर असा रंगवलेला आहे. त्यांना कॉकटेलला आजच्या पोळ्याच्या शुभेच्छा.
बर, सोमा सेठ.
तर आज कॉकटेलचे पेंटरने अतिशय उत्तम काम केलेलं आहे. उजव्या साईडला वाघ आहे आणि डाव्या साईडला महाकाल आहे, त्याच्याबद्दल काय सांगू शकता?
ते देवाचं रूप आहे दोन्ही पण, त्यामुळं काय ह्या अंगाला सिंह काढला त्यांना डाव्या साईडला हे काढलाय तो आपला महाकाल काढलाय.
हा. महाकाल.
त्यामुळे ते देवाचं रूप न काढलेलं त्यांना त्यांना दोन्ही अंगाला व्यवस्थित काढलेलं आहे.
हम्म. हा.
म्हणजे ज्या त्या अंगाला लागायचं त्याच अंगाने त्यांना काढलेलं आहे. म्हणजे
आणि समोर विठ्ठल आहे.
विठ्ठल म्हणजे आता सगळ्यांना माहितच आहे, विठ्ठलाचं सगळे दर्शनच घेतात, त्यामुळे आम्ही पण दर्शन घ्यायसाठी झालेलो आहे कॉकटेलचं.
जाता जाता शेवटचा तुम्हाला प्रश्न विचारतो, बैलगाडी क्षेत्रातला कॉकटेलवर पसंत कोण आहे?
कॉकटेल सुंदर म्हणजे आता सगळ्या महाराष्ट्रात माहितच आहे काय आहे ते.
हम्म.
टॉपचंच सगळ्यात म्हणजे सगळ्यात महाराष्ट्रातला टॉपचंच आहे सुंदर. सुंदर सुंदर म्हणजे कॉकटेल, कॉकटेल म्हणजे सुंदर, अख्ख्या महाराष्ट्रालाच माहिती आहे दोन्हीतला काय इतिहास आहे ते.
हा.
तर त्याच्या चेहऱ्यावरती विठ्ठलाची मूर्ती आहे. मग तो बैलगाडी क्षेत्रातला कोण आहे?
विठ्ठलच आहे ना, सगळ्यात महत्वाचं म्हणजे विठ्ठलच आहे शेवट.
होय.
हा.
मित्रांनो, हिंद केसरी सोमा ड्रायव्हरने सुद्धा कॉकटेलला मान्य केलं की बैलगाडी क्षेत्रातला विठ्ठल असेल तर आपला कॉकटेलच विठ्ठल आहे.